आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
डुबेरे जनता विद्यालयात समाज दिन व विद्यार्थी गुणगौरव समारंभ उत्साहात संपन्न. सिन्नर प्रतिनिधी. डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांचा जन्मदिवस समाज दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष व उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या वामने यांच्या हस्ते संस्थेच्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. कर्मवीर रावसाहेब थोरात, कर्मवीर काकासाहेब वाघ, कर्मवीर अण्णासाहेब मुरकुटे, कर्मवीर भाऊसाहेब हिरे, कर्मवीर बाबूराव ठाकरे, कर्मवीर वसंतराव पवार, कर्मवीर विठ्ठलराव हांडे, छत्रपती शिवाजी महाराज आदींच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. गीतमंचाने समाजगीत सादर केले. व्यासपीठावर शालेय समितीचे सदस्य भाऊ वारुंगसे, विजय दादा वाजे, काशीनाथ वाजे, देणगीदार भगवान वाजे, कारभारी वारुंगसे, दामोदर वाजे, शंकरराव वामने, माजी सरपंच शरद माळी, अशोकराव गवळी, अण्णासाहेब वारुंगसे, माजी सरपंच अर्चना ढोली, ॲडव्होकेट प्रदीप वारुंगसे, गणेश वाजे, पत्रकार सुनील जाधव आदी उपस्थित होते. कर्मवीरांच्या जीवन व कार्याचा परिचय गौरी वाजे, आरोही जाधव, अंकिता ढोली, मानसी जाधव या विद्यार्थ्यांसह उपशिक्षक सोमनाथ गिरी, फुले ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य एकनाथ माळी यांनी करून दिला. विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास वाजे यांनी प्रास्ताविकात संस्थेचा व कर्मवीरांचा परिचय करून उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी स्वागत गीत सादर करण्यात आले. SSC व HSC परीक्षेत पहिल्या 1 ते 5 क्रमांक प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांसह विविध स्पर्धेत उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा ग्रामस्थांनी दिलेल्या देणगीतून मान्यवरांच्या हस्ते रोख बक्षिसे देऊन गौरव करण्यात आला. तसेच गरीब होतकरू व हुशार विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. बक्षिसांचे नियोजन व यादी वाचन सोमनाथ पगार, भारती निखाडे, टी. के. बहिरम यांनी केले. यावेळी बोलताना महात्मा फुले ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य एकनाथ माळी म्हणाले की कर्मवीरांनी स्वतःच्या प्रपंचाचा विचार न करता समाजाच्या प्रपंचाचा विचार करत आपले आयुष्य शैक्षणिक कार्यासाठी वेचले. विद्यार्थ्यांसह इतरांनी कर्मवीरांच्या कार्याचा आदर्श घ्यावा, असे आवाहन माळी यांनी केले. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात जिद्द चिकाटी ठेवल्यास यश निश्चित मिळते, असेही ते म्हणाले. समाज दिनानिमित्त रांगोळी काढणे, पुष्परचना, कबड्डी, खो खो, रस्सीखेच, स्लो सायकल.
चमचा लिंबू शर्यत, बादलीत चेंडू टाकणे, वाटीत नाणे टाकणे, गाढवाला शेपूट लावणे आदी स्पर्धा घेण्यात आल्या. सलग 2 दिवस संपन्न झालेल्या स्पर्धेचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सूत्रसंचालन सुषमा थोरात व सोमनाथ गिरी यांनी, आभार प्राध्यापिका वृषाली घुमरे यांनी मानले. यावेळी सदाशिव वारुंगसे, मीनाक्षी वाजे, सचिन माळी, कैलास माळी, वरिष्ठ लिपिक राणी शिंदे आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, संस्थेचे सभासद, हितचिंतक व देणगीदार उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.